अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार स्वामी भक्तांनो, मी पूजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर भारतीय संस्कृतीमध्ये कुलदेवी व कुलदैवत यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. कुलदेवतेचा आपण योग्यप्रमाणे मानसन्मान केला तर आपल्या अनेक समस्या सुटायला सुरुवात होतात. कुटुंबातील मुलामुलींचे विवाह, आरोग्यांच्या समस्या, आर्थिक अडचणी, नोकरी अशा अनेक समस्यांवर कुलदेवतेची सेवा प्रभावी ठरत असते. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये कुलदेवतेचा योग्य प्रकारे मानसन्मान कसा करावा हे बघणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण पहा, महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करावे आणि त्याचप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करावे. चला तर मग बघूया की कुलदेवतेचा योग्य प्रकारे मानसन्मान कसा करावा. तर महाराष्ट्रात व महाराष्ट्राबाहेर 14 ठिकाणी श्री खंडेरायाची स्थाने आहेत. त्यापैकी जेजुरी हे प्रधान स्थान मानतात. कुलदेवतेच्या मूळ पीठात दर्शनासाठी गेल्यानंतर आपण जसा तिचा मानसन्मान करतो तसाच मानसन्मान जेजुरी गडावर करावा अशी परमपूज्य श्री गुरुमाऊलींची आज्ञा आहे. आणि ही जी सेवा आहे किंवा हा जो मानसन्मान आहे तो परमपूज्य गुरुमाऊली यांनी सांगितलेला आहे. आता मानसन्मान करते वेळेस कुलदैवताला श्री खंडेराव महाराज यांना कोणते अलंकार व्हावेत? तर भंडारा भरलेल्या 5 खोबरे वाटी, विडा आणि दक्षिणा, त्यानंतर पिवळे वस्त्र, पिवळ्या फुलांचा हार, बेल भंडारा, 108 बेलांची पाने व 125 ग्रॅम हळद, नैवेद्य भाकरी, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, लसणाची चटणी, पुरणपोळी, वरणभात. आता तळी भरण्याची पद्धत कशी असावी? तर सर्वप्रथम तामणामध्ये तांदळाचे अष्टदल काढून त्यात भंडारा म्हणजे हळद भरतात. नंतर मध्यभागी तांब्यात पैसा, सुपारी व नागवेलीची पाने ठेवून खोबरे वाटी ठेवतात. याची कलशासह पूजा करतात. 5 मुलांनी हात लावून तामण वर उचलून त्यावर 3 वेळा कपाळ टेकवतात व येळकोट मल्हार सदानंदाचा येळकोट म्हाळसाकांतकडे पठार की जय असा जय जयकार करतात. सदानंदाचा येळकोट येळकोट मल्हार येळकोट हर हर महादेव चिंतामण मोरया भैरोबाचा चांदोबा अगडबंब नगारा सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा निळा घोडा पायी तोडा कमर करगोटा बेंबी हिरा गळ्यात कंठी मोहनमाळ डोईवर शेला अंगावर शाल सदा हिलाल जेजुरी जाई शिकार खेळी म्हाळसा सुंदरी आरती करी देवा ओवाळी नानापरी देवांच्या शृंगारा कोट लागो शिखरा खंडेरायाचा खंडका भंडाराचा भडका बोल सदानंदाचा येळकोट असे म्हणून तळी भरल्या जाते.
तळी भरल्यानंतर कोणता ध्यानमंत्र म्हणावा? तर हा जो ध्यानमंत्र आहे तो मराठीमध्येच आहे. तर असा आहे ध्यानमंत्र. गंगा म्हाळसा दोन्हीमध्ये मणिद्वीप मल्हारी, ध्यान करावे आपल्या मनी प्रसन्न होतील. खडग त्रिशूल डमरू कपालधारी, ऐसा चतुर्भुज मल्हारी, ध्यातो मी हृदयांतरी प्रसन्न त्र्यंबक तो व्हावा. चारी पुरुषार्थ तुझ्या कारणे सिद्धीस जाती सर्वदा, करावे तू माझे रक्षण जय व्हावा मम निर्विघ्न, पूर्ण भूत प्रेत पिशाच देवगण वर देसी तू सर्वांना. अशा प्रकारे तळी भरल्यानंतर हा मंत्र म्हणावा. तर अशा प्रकारे साध्या आणि सरळ पद्धतीने खंडेरावांचा मानसन्मान करावा. तर हीच माहिती होती आजच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला असे धार्मिक व्हिडिओ आवडत असेल तर माझ्यासोबत कनेक्ट राहा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.